झाला ना उद्योग.
मुर्दा बसवला त्या पोरीचा, जाळ झाला तिचा, पेट पडलं तिचा. एवढं सोन्यासारखं पोरग माझं.
आता काय कुठे जाते का पारती सोन्यासारखं पोर घेऊन तिकडं आता? तिथं तिथं उद्योग केला.
जबरदस्त राव तुम्ही
आता बघा ना, एवढं चांगलं मळवट भरलेलं पोरग आणि ती पोरगी पळून गेली लग्नाच्या दिवशी.
पळून गेली तुम्ही.
मग जायचं होतं तर आधीच जायला पाहिजे होतं तिने ना.
हा मग बघा ना,
म्हणजे का आधीच जायला पाहिजे होतं का?
हे बट्टा तर नसताना लागला तुला, लग्नात गेली पळून म्हणून.
गेली ना बरोबर राईट टाइम.
मग आधी गेली असती तर काहीतरी सांगायला आला असता आपल्याला.
करत टाइम.
कसं व्हायचं मग या पोराचं?
आता याचं काय करू, याचं काय करू?
अरे बाबा तुला मी सांगतो, एक काम कर, आता तो इथं झोपून राहत जायचं, तिकडे घराकडे यायचंच नाही.
काय बोलता तुम्ही?
मी काय गोट्यात झोप येतं का मला? आहे बघ कसं
असू दे.
काय हो तुम्ही काय बी लेकराला बोलता? माझं बाळ
बघ बघ कसं लाल करतो.
मळवट भरला एवढा लेकराचा, गेला का नाही वाया?
बघ ना तुझं गुन्हे बाळामुळे रे पोरगी गेली.
तुमच्याच पायावर पाय ठेवलाय वाटतं त्याने.
कुशाल गेली पण मला सोडून गेली.
हो की हो की तर जित्राबांपाशी झोपत जा आता इथून पुढं.
हा इथं झोपतो असा मी, तेवढंच राहिलं होतं.
हा त्याला पोताडून तिथे एक.
काय हो, माझं पोरग काय तुम्हाला गोट्यात झोपणार दिसले का?
अरे पण मला एक सांग,
काय झालंय?
अहो काय सांगू तुला, मुडदा बसवला तिचा. आ त्या पोरीचा.
कुणाचा?
अगं लग्नाला चांगली हा हा म्हणली आणि लग्नाच्या दिवशीच पळून गेली.
बघा ही हसायला लागली आता माझ्या.
आणि मळवट भरल्याच्या पुढे गेली रे.
सॉरी सॉरी, म्हणजे मला हसू आलं का म्हणून ते अशी कस काय पळून गेली पण?
कशाचा हसू आलंय? हा बघा, लग्नाच्या आधी तर जायचं ना. माझ्या पोराला गेली बट्टा लावून.
शका दोघ तू बाळा लय वाईट नको मानून घेऊ, तू बी लय वाईट मानून नको घेऊ.
गप बसा तुम्ही, तुमच्यामुळे गेली.
असं आहे ना, मळवट माया दोनदा म्या धुवून काढलेला आहे.
अगं बाया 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 बाया,
तिसरी तू तिसरी, टेन्शन घेऊ नको. अरे ही तिसरी आहे.
आता तुम्ही तीन तीन गेला मग मी काय, मला बी पाहिजे.
असू दे होईन
तू चार चार कर, तू चार चार करायच्या.
आता माझ्या बरं कोण काय
बघितलं बघितलं, म्हणजे तुमचं दोनदा आधी लग्न ठरलं होतं.
म्हणजे.
मला खोटं बोलला तुम्ही. आ
आणि मग आता तुला खरं बोलून तू आली असती का?
बघ किती खोटं बोलताय, म्हणून त्यांना चांगलं वाटलं.
अहो बघा, ही नवऱ्या असले नवरे असते तर आतल्या घाटीचे.
गाठीचे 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 नाही, गाठीचे आतले गाठीचे.
हा गाठीचे.
हा
काय करतो इकडे?
मी वय
काय आले
तुम्हाला ती
तुला अंडे आणायला लावले का इकडे तुला हिंडायला लावले?
ना ना ह्या टायमाला अंडी भेटत आहेत का? लग्न म्हणलं या पोराचं लग्न होईन, पोर पोर गेलो देवळात घेऊन, पोरगी गेली पळून.
अरे काय लाव मग
आईला सगळे येते ना माझ्याच जखमा मीठ स्वतःच.
अरे पण आता जखमच तशी आहे.
अरे पण ते मळवट बी भरलाय, मग पोरगी कुठे गेली?
पोरगी ती मळवट भरूस तर पोरगी गेली पळून.
अरे शेम तर आव्हाने झाला बा. बापाचं तसं वंश परंपरा आहे तुमची.
काय मलाच काय कळणार आता, अजून एकदा होतंय का काय याच?
म्हणजे ह्यो तर ह्यो मंदिरात होता, याला कपडे बिपडे घातले आम्ही बर का, आणि बाशिंग बिशिंग मारलं आणि पहिली बायको पळून गेली.
म्हणजे यांचं पहिलं
हा म्हणजे होणारच
म्हणजे व्हायच्या मार्ग होत गेले
म्हणजे मला सांगितलंच नाही तुम्ही
होत.
असंच याच्यावानी
याच्याबद्दल.
मग माझ्यावानी झालं काय?
तुझ्यावानीच.
मग अरे सेम खानदानी परंपरा तुमची.
आणि अजून बी एक टाइम आला तर अजून बी तुझं एकदा असं होऊ शकतं.
दोनदा
म्हणजे तू आता
मग आता याची पहिल्याच बारी.
एक काम
काय करू?
चांगलं चित्त आहे, चांगलं चित्त आहे.
माझ्याकडे एक पोरगी आहे.
हाय काय नक्की?
हा हा काय नाही, फक्त एक पोरगी आहे तिला.
मग ते असं नाही म्हणणार काय?
आ
त्याला काय येडे का पोरीच मिळत नाही तर काय करणार आहे?
काय रे?
पोरगी
जाऊ द्या
अरे एकच आहे.
तुम्ही काय डोक्यात लागले काय?
ना, असू द्या ना एक पोरगी.
एका पोरीने काय होते, तिला मागे पुढे टाकते वृद्ध आश्रमात.
असू दे.
आणि तसं बी आता याच्याकडे जर बघितलं
वृद्ध आश्रमात नाही, नुसतं आश्रमात मला.
अरे याच्याकडे चांगल्या पोरीने जर पाहिलं तर पोर तरी थांबन का?
हा ते आश्रमात कोण देईन रे याला पोरगी?
कोण देईन?
याचा आता ते माझ्याकडे रागाने बघत आहे.
हम्म.
ते एखाद दिवस मला आहे ना गोटीने आणायला वाटायला लागलं.
नाही नाही, याचं कपाळाकडे बघून तुम्हाला कसा वाटतोय?
कपाळाकडे नाही.
आईला गप्पा की राव, तुम्ही का माझ्या इज्जत मिटवता?
अरे पण मग हाय ना ती सांगत त्या.
हा? तुम्ही माझा बाप आहे का त्यांचं इथं? हा?
अरे पण ती मग मी अरे बाजू तुझी धरतोय मी.
तुम्हाला काय कळतं का? हा, माझी पार पाणी लावूनच बाजरा आहे बसला तुम्ही.
मग त्यांनी सोयरीक आणली, मग ती जमावाय नको का? तुम्ही दोघं नाही का म्हणता?
शेजारी का हसायला असतात काय?
आम्ही हसत नाही तर तुमच्या पोरगा हसायला होते. आम्ही त्या दिवशीच म्हणलं होतं.
गप्प बस ना, गप्प बस ना, तोंड बंद कर ना तुझं.
हे बरं मी काय म्हणतो, जमन का?
बघ ना तू तरी सांग
घे घे म्हणून.
जाऊ
पोरांचं का
तुमचं तोंड
काय तो काय म्हणतो ऐक, अरे तो काय म्हणतो ऐका ना, काय काय
तुला ना तुला काय काय म्हणतो बघ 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 ना तू.
बघतो की तिला एक लेकराची आहे ती का?
कुणाला? हा
म्हणतो त्याला काय मरत नाही.
ती दोन लेकरं जे असले तरी करीन देऊ.
जाऊया.
ए बाई, काय बी कसं म्हणती, नाही करायचं आम्हाला, नको आम्हाला.
ए जा तुम्ही. गप की आहे आता करून दे.
आओ
मग काय गोट्या झोप का इथं? या असं झोपतो इथं.
तुला सांगतो हो का, आता असं झाल्यावर माझ्या बापाने तेच उद्योग केला होता. मला गोट्यात दोन पोताडी दिली होती आणि तिथं झोप म्हणलं, जवळ लग्न होत नाही तवर घराकडे यायचं नाही. आणि तो तीच पद्धत, त्याला दोन पोती आणून दी, जेवणाचं तुपलं तू बघ, इकडे यायचं नाही.
काय चाललंय असली शेजारी
ए तुझी बहीण आहे ना रे?
ए ना ना
काय माझी बहीण आहे.
मावस बहीण, मावस बहीण.
ती पण अशीच
हा,
अरे पण दिना मग काय रोग आला इथं?
हसते का कशाला बी? होय?
काय 20 एकर शेती आहे, दुनिया भानगडी यावं त्या अजून काय कमी पाहिजे?
ती अशी पळून गेली तर माझ्या वेळेस काय?
नाही नाही नाही, तिला नाही पळून जाऊन देत आपण.
ए, ती पण डोक्यात अशीच आहे का?
तू नको काळजी. नाही नाही ही माय बाबा आहे. तुम्ही काय डोक्याला येडबीड समजता काय?
हा
अहो सारखी
तसं नाही मग आता ते तुमच्या दुखावर मी चळणारच ना राव.
जाऊ दे. तिचा आसन त्यांचा मागचा
मग एवढं हसतेत का शेजारच्यावर?
मग आता मला काय अहो?
मेंदूचा थोडा स्क्रू डिल्ला आहे. हा म्हणजे हे माग मेंदू असतो ना बारीकसा एक, त्याचा थोडासा आसन डिल्ला, हसत माणूस.
तुम्ही गप बसा, हे सांगा समजून तुमच्या नवऱ्याला जरा, नाही तर मी ना मी काही करीन सांगता येत
चल.
I I
नाही.
अयो बरंच लय दिलाय, मला वाटलं उलसाचे काय
पहिलं पहिलं बाई.
नाही बसा.
बराच आहे बरं का. ना ना जाऊ द्या,
ए बाई जा ना, अहो घेऊन जा.
अहो तिचा 2-3 टाइम आवळून आणलाय पण ते जिल ढिला व्हायची होतोय.
मग आणा, आवळून आला.
निम्या आला निम्या.
मी घरी गेल्या बघते चला तुम्ही.
अयो बघ हाय का
हो इकडे इकडे इकडे. ती तुमची बहीण आहे पण ती थोडी बघा बरं, ध्यानात ठेवा माझ्या.
चल पळ, तुला कोण देतंय हाड.
येते.
पण स्क्रू तेवढं टाईट करून या बायकोचा.
हो हो.
बरं काय करायचे पोराच, काय करायचं त्यांचे गेले ते आता ही करून
काय करायचं म्हणजे
ते खरंच पोरगी देणार आहे का
मीठ चोळून त्याच्या कपाळाला चोळलं, तुला चोळलं, उरलं सुरलं मला बी आणलं.
तुम्हाला? चोळले
आता काय
द्या पैसे द्या 10 रुपयाला.
काय राज असंच तुला असंच व्हाय ना तर पियाल्यावर तर तुला कुत्र विचारणार नाही.
हा, मग आता काय करू?
बसशील तर लोळत त्या शेणामध्ये.
अरे आता तीच पाळी आली मग.
तीच पाळी आली माझ्या. तुझ्या अशा वागण्याने तर पोरगी पळून गेली. जरा नीट शहाण्यासारखं राहा ना, जरा जरा नीट वागावा, जरा माणसात असल्यासारखं.
आता माझ्यामुळे गेली का तुम्ही पळून लावली काय माहिती?
मी कशाला पळून लाव?
मग कोण लावली? तुम्हीच पळून लावली ती.
हे असं वागणं आहे ना तुझं, ते बघूनच पोरगी गेली पळून. जरा नीट राहावं शिस्तीत.
मला माहित नाही, मला माहित नाही, मला माझी बायको पाहिजे.
आता कुठून आणून देऊ?
पाहिजे म्हणजे पाहिजे
ती काय दुकानात भेटते का?
मला पाहिजे, मला बायको.
आली.
अरे ती खरंच गेली का पळून?
अगं बाई हा ना, तू आलती का
नाही आणली का तो सापडून?
त्या
आईला यांचा आवाज बंद करा नाही तर गळा दाबून मारीन मी.
नको, असू दे असू दे.
अरे मला तर वाटलं जोकच करतो.
तिला वाटलं खरं आहे का नाही.
करणी
काय भानगड, कार्यक्रम आहे काय तिथं काही?
मुस्काटातच वाजवीन.
अयो
नाही, हसून खेळून चाललाय कार्यक्रम.
यांच्या बायकोला फोन, नवऱ्याला फोन करा आणि बोलून घ्या, म्हणा ते स्क्रू परत दिला जायला आवडून घ्या.
ए नाना, हॅलो. ते नाना ही परत आले राव ते बाई इथं काय निमक झालेला दिला होता, आता हे पूर्णच गेला का
हा, बोल ना.
ते करती
काय?
तिथे ते तसल्या वाघिणीला रात्री दुसरी बाई आणली.
हा अयो दुसरी आणली.
तुझ्या नवऱ्याने दुसरी बायको आणली.
आय
कपाळ
नाही.
लागलं काम,
ए येड्याची साळ. अरे माणूस काय म्हणतोय काय नाही कळतंय का नाही?
घरात कामाला लागलेलं दिसतंय तुझं.
ती एकदा दोनदाच केलंय तिने, ही सारखीच करायला लागली तशी आता.
अहो नाही, अहो ती आली होती, तिचं सांगत होते मी.
एक तर बापू या पोराचा देवारा पागा ह्यो कसा आहे वर ती दिलाय टाकून, आणि ती पोरगी
झालं काय झालं सारखं सारखं ते टाकायचं.
नेमकं माझ्या बाजूने
एकदा दोनदा हसली सारखीच हसायला लागली.
आहे
आता ही मळवट भरून कुठं त्याला सोडा निघाले तू काय देवा फिवाला
अहो काय बोलता तुम्ही?
देवाला सोडायचा होता, देव पळून गेला या दोघांच्या बेन बेन देवच देवळात नाही राहिला.
म्हणजे तुम्हाला कामाने त्रास दिला
असं होय. मला वाटलं काय
आईला. म्हणजे आता ह्यांनी आमचीच तुम्ही जा बरं.
लग्न कार्य काढले काय, मला वाटलं लेकराचं तुझ्या.
अरे तीच होत, लग्न लावायच गेलो होतो.
हा
अरे याचा मळवट बिळवट मारला, याला आत घेऊन गेलो तवर तो पोर पळून.
गेली बायको पळून.
किती आयला, म्हणजे तिचं पहिलं लग्न झालेलं असेल मग.
ही बघा बाबा, ही बघा दिसतंय का?
आता काय होतं ती काय माहिती, ही काय हिने जमावलं होतं.
मग तुला एक सांगा,
ते काय असं कानात एका मेरीच्या सांगा त्या ध्यानला नाही कळत काय होत नाही. ठेव का आता घेऊ देव.
अरे गोळ्या
अरे काय करतो तू? येडे का हसतोय सारखं सारखं.
याला गोळ्या अनुभव नाही तर तुला आहे ना.
अरे पण तुम्हाला आकलीत का माणूस कोण आहे, ती पोरग करतय काय, तू कर बरं रे बाबा.
अहो ते टकलं करून आलेत ना, काय काय?
तो त्या नानानी वैतागवाडी
अरे ही पोरीची सावली पडली, कामाला लागली तुझ्या घर
अरे बाळा असं
हिनी मारत गेलंच म्हणायचं.
ते हात काढा पहिले नीट सांगा. असं कुणाच्या असं झाकून बघू नाही कुणाच्या,
आणि ह्याच लग्न करायला निघालाय तू.
हा असं झाकून बघू नाही, उघडून बघू नाही कोणाचं काय उद्योग नसताना.
सांगा.
हा अरे गेलं कामातून 75
अरे
देवा,
टक्के पोर गेलं आणि याचं कुठं लग्न करती,
याला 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 लग्न करून बायको नको, याला नवरा करून, नवरा करून द्यायला.
नाही उपयोगच नाही राहिला. ए
अरे अरे ही परत आली.
अशी परत आली.
अरे ती खरंच गेली का?
आहे का नाही येड्याची जत्रा.
ह्यांची जोड लावून द्या का? त्या नानाने केली
मला तर तस
तिचं लग्न झालंय
दुसरी बायको, नानाने दुसरी बायको केली,
नानाची बायको आहे ती.
म्हणून काय पहिले सोडीत असतो का तो?
मग सोडून दिली म्हणतो हिंडती अशी.
ह्याला कामाला नेईन, तिला तर नाही, पण ह्याला कामाला ठेवून देऊ.
अजून 2-3 बाऱ्या जर तो बी तसंच केलं ना तिच्यावानी तर मी बी सोडून देईन, देणार ठेव.
आ, गाठ माझ्याशी आहे काय?
हा. नाही नाही, गाठ असू दे,
काय दोन दोन पळून गेले ना, मी पळून जायची नाही, कळलं का?
तुझ्या आईची बापाची भांडण लागली
मी पळून जायची नाही.
खांद्या खांद्या बसायचं होतं काय?
हा, डोक्यावर बसीन आणि मी रेवाटीन अशा.
हा मग तू असं याच्यावानी करू नको, त्या पोराच्या लग्नाचं बघ.
हा. बघा तुम्ही का मी गडी माणूस आहे का म्हणजे इकडे तिकडे जाऊन पोराला स्थळ बघायला?
ही हे हे करते याला कोण पोरगी देईन रे?
हा, मग तुम्हीच म्हणा बाप असं हे हे करताय म्हणून,
बारा पण त्याचा पसारा धुती हो, काय करी इथंच मांडलाय लोकांना तमाशा.
मग करत ना.
तो निम्या गावात तर कळाला आतापर्यंत. तो का आला अजून बी कोणतरी तो
लग्नाला आलेल्या पोराचं मीच बघायचं सगळं.
काय झालं लग्नाचं तुझ्या?
गी.
हे आलंच.
होय नाना, काय झालं लग्नाचं?
हा ह्याच्या वय
काय आणि काय लावलं कपाळात?
सांगा तुम्ही.
ते देवाला सोडला होता त्याला.
कोंबड मुतून गेलं माझ्या कपाळावर.
हा,
आता आता कसं आहे, नेलता देवाला त्याला,
हा.
कोंबड कापलंय.
पण नाही जुळलं तिथं.
मग
त्याच्या आईने सोरीक पाहिली होती त्याला, लग्नच लावून आणायचं होतं.
मग
याचा मळवट भरला आणि पोरगी पळून गेली.
आईला यो बाप आहे का कसा आहे मला
त्याच्यामुळे आपण पण करीत नाही माहिती
अरे पण हो, कधी बी खरं बोलायचं असतं, खरं कधी बोलायचं नाही, खोटं कधी कुणाला सांगायचं नाही.
चांगलं सोन्यासारख्या पोराला सोडून गेली मला.
ए, चल काय करतो? माय बायको आलती का?
आणि तुमची बायको ती
आले ना नुसते येड्यावाने हसत पळायला लागले. अहो
ती डोक्यात लागली.
म्हणली बा,
लागली का?
म्हणली दुसरी आणली.
मग तुम्ही काय करता तिथं?
आता काय करणार आहे आता?
तुम्ही काय सगळ्या गावात सांगत सुटले काय?
हा आता
आता
तू आज बाप तुझी खाऊन मारायला लागला.
75% आहे ना.
कुठे पोरगी?
आता तुला कुठून आणायचं पोर?
आता पोरगी तुम्ही म्हणला ना पोरगी
कोणाची?
कुणाला
ते आहे आमचं, कुठे सांगा.
अयो
अरे तुझं तुझं कुठं दुकान मारतो मध्ये? मीच पोराच लग्न लावून आणाय गेलतो तर त्याचं कपाळ बघ. आता तुझं करायची का असं?
नाही, त्याला म्हसोबाला सोडून याला बिरोबाला सोड.
यांनी मला नंबर दिलाय कालच्याला, म्हणले माझ्याकडे एक आयटम आहे आणि तिची मैत्रीण माझ्या मग काय हा असे.
हा
कसला आयटम?
अरे आहे, मी कशाला म्हणू?
हा, इथं पोराला बाय पोरगी बाय, तुम्हाला कळतं का नाही?
अरे
काय कळतं का?
अरे
ए, ए, हसत
येड्याची जत्रा होय तिकडे.
माझी बायको पळून लावली नाही तर दुसऱ्या
तुमचं राहू द्या, मला नंबर द्या.
तुला नंबर देऊ का? घे
काय घे, काय घे, काय मी ना असं बुकीत काय करीन.
नंबर. अरे नंबर नंबर देतोय त्याला, थोडा खरा देणार आहे.
कशा कुणाचा नंबर? नंबर बिंबर काय नाही.
एक काम कर, 50 जमा कर, बायकोकडे 50 जमा कर.
चल, कसले कसले 50 जमा?
त्याला बायको बघायची ना.
मग काय का 50 रुपयाचा बायको
तुमचं काय आहे त्याच
हा
बघत असते का तिकडं?
तुम्हाला खर्च
अरे
हा,
केला कालच्याला मी, बघा आता काय मग मला काय सांगू.
तेवढ्या खर्च होत असतो
लाज वाटते का?
हा
टोक.
माझा नवरा आलता का हो?
हा तुमचा नवरा बाजारला गेलाय
आताच येऊन गेला बाई
कुठं बाबा?
एका बाई संग.
अशी
म्हणले तिचं सगळे ढिल्ले झालेत, जरा फिट्ट असणारे घेऊन येतो.
आवळायला.
नको ना, आता कशाला बायको त्यांना?
हे काय मला नंबर द्या.
ए बाबा, तुझा ना कसला नंबर लागतोय तुला?
मला ह्यांचं काम आहे, तुम्ही कोण आहे?
अहो, माझा नंबर देऊ का? माझा देऊ का?
हा, हिचा द्या, घे बाई तुझा नंबर.
द्या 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 नंबर द्या.
जा जा घेऊन, जा घेऊन,
हे नका, हे हात हे
घ्या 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 या घ्या
जा, ने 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 ने.
अरे
ने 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 ने.
नाही, घ्या घ्या घ्या.
हसत आहे नाही आज नको मला, तुम्ही नंबर
चांगलं ना रडायचं काय, किटकिटच नाही संसारामध्ये, हसत खेळत संसार.
अरे देव दे, देव देव दे याला नंबर, मला 2 मिनिटात याला मोकळा करतो.
लागा असा उलटा पालटच पाडीन तुम्हाला.
अरे याच होईल,
मला नंबर द्या ना,
हा काय गरज नाही.
ह्याच्या पैशात याच होईल.
माझे 2000 रुपये द्या, मला नंबर द्या.
हा द्या. कसल्या कशाला घेतले होते 2000?
अरे तुला 2 रुपये करून भेटत नाही, 2000चं नाव घेतो इथे येऊन मायापाशी.
मी खर्च केलाय कोणी हे माणसाचा मी पत्ता विचारत विचारत आलोय.
कोण आहे?
पण तू कोण आहे?
मला वाटलं तुझा बाप आहे.
हा मी यांचं हे कालच्याला गाठ पडली, गाठ पडली आमची कालच्याला.
तू कोण आहे? यांचं हे कोण? काय तुम
ते म्याव नाही माझा.
हे म्हणले माझ्याकडे
कोणता मेवना?
अरे कोणता मेवना?
हा म्हणजे
नाही.
मी बायको आहे, माझा कोणता भाऊ नाही, हे मेवना कुठून जन्मलाय?
तो अरे ते तू नाहीत का म्हणली एक हरवला होता माया भाऊ लहानपणी, ते तो नाव सांगितलं होतं मला काल.
माझा नाही कोणता भाऊ बी हरवला. हा बरं सांगीन.
आम्ही टेबलला बसलो काल आणि मग ना हे काय म्हणले मला थोडीच नाही ते याला
कसल्या टेबलला?
अरे टेबल म्हणजे कसं असतं
अरे माझ्या बापाला दारू
कसल्या टेबल?
हे, याचे आपले रसाचे टेबल नाही नसतात का?
पाजायला शिकवतो काय होय?
ए धर रे बाबा, धर हे
यांना विचारा, यांना विचारा
अरे खुर्ची ऐक ना ए.
बापाचा फोन धर जरा.
अरे काय आता मला खायला घालती का?
कसल्या टेबल?
ठीक आहे, ह्याच्यावर बसव डायरेक्ट. हा
नको ते नको, थांब जरा. कसल्या टेबल आहे?
घे घे. हा
टाक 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 ठोक टाकतो मी बघतो.
कसल्या टेबल? टेबल कसल्या भाऊ सांग रे.
शाबा याच्याकडे बघून तुला काय करायचं ती कर.
हा तुमच्यात किती
तुम्ही मला नंबर
हा
हिंमत आहे मी तेच बघते. मी हे हा अय बाई झोपले प्रॉब्लेम
ए काय चाललंय रे तुमचं? तुमचा जाळ झाला तुमचा. झोपलं होतं चांगलं, काय आडवाड लावलं
बघ आता.
मग झोप ना तुझ्या घरात.
यांचा नंबर द्या ना मला,
तुम्ही? थोबड बंद करा ना तुमचे.
हा आणि आमच्या दारात करतोय का बडबड?
ए बाई आमच्या घरी चाललंय का तुझ्या घरी आलो तर?
तुला काय चाललंय? अगं बाई हा
अहो तुमच्या घरी का चालला पण
बरं तुला एक गमत दाखवू का?
आली मोठी, आली मोठी शहाणी.
तुम्हाला काय कळतं का नाही शोधायला?
बरं मला एक म्हणायचं, तू टेन्शन मध्ये आहे ना सध्या,
हा
अरे मी तिच्या मागे लागलो लय दिवस.
झोपेल होते मी.
तुला एक गमत बघितली ना तू आता तू हसशील. ए इकडे रे, ही बघ.
हा सांगा.
हयो लागलं का याला?
अरे लागलं मळवट भरून आणलाय,
हा लागलंय, लय मोठं लागलंय, इथं इथं लागलंय त्याच्या आमच्या सगळ्यांच्या.
त्याचं लग्न होत.
तुमचं लग्न झालंय का?
तू ऐक ना, तू आता एवढी टेन्शन मध्ये ना आली ना, तुला एक गंमत दाखवतो.
काय?
झालं चालू आहे.
ही बघ.
बघ तोच राहिली होती बघायचं बघ.
मळवट मळवट लग्नाचं
अयो लग
आणि तुला तुला पुढचं सांगतो ना,
मळवट.
काय?
ह्याला देवळात नेलता लग्न लावायला आणि याचा मळवट भरला का
हा
गेली
मला नाही मला नंबर द्या
पायऱ्या चढून सर पोरगीच पळून गेली.
मेली मुर्दी पळून. हा
आता. काय
ते जे पाट कसं हसतंय.
बघ
हे तिचीच बहीण आहे का काय?
येडी जरी उठून आली ना आपल्या पैसे तरी ती काही बी करू शकते. तिथं
तुम्ही नंबर द्या.
अरे हेच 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 बापच माझा यो असला.
नवरी कुठे गेली याची?
याची नवरी गेली नसर यांनी नेली.
ए यार हसू नको तू.
हे बाई तुला बघून भीती वाटायला लागली. ते केस बांध आणि असं येण्यासारखे हा का तू?
आणि तुला अजून एक गमत
बायको गेली पळून.
यायला आता लय आहे.
माझा नवराच कुठे गेला?
यांचे नवरे कुठे बोलवा, नाही तर मी येडी व्हायची.
बाई, तुझा नवरा गेला नवरा करून.
नवरा
हा नवरा करून गेला तुझा.
नवरा करून गेलाय नवरा.
ही
नवरा करून
हा
त्या माणसाला नंबर दिला पाहिजे मला.
नवरा नवरा करून कसं काय जाईल बरं?
अहो नाना नवरा का?
हिला कळतच नाही, निमा करून गेलेत कामातून.
अहो नाना नवरा कसा करण?
काय केलं मग?
ऐका ना, तुम्ही यांची बायकोची मंडळी का?
हा या चांगलं गणगोतातलं कळत बरं का, हुशार पोर आहे तू, तुझं लग्न केलंच पाहिजे.
बायकोची मंडळी, डोक्याची
मला
आता नाही
मंडळी.
मला
नाही नाही भाऊ इकडे जरा तू इकडे.
हा
नको, मी इकडे
तू ये इकडे इकडे.
नात्यातलं बरं कळत हो.
अरे भाऊ ये ना.
नाही तू ये इथे.
नातं सांग त्यांना, नातं सांग.
काय म्हणला?
हे बायकोची मंडळी कशी असती?
असते बा मंडळीची बायको काहीतरी आहे.
अरे येड्या, तुला ना आता कळा ना, तू लग्न करायला निघालाय हा?
अहो, मला लग्न नाही करायचं, नंबर द्या मला.
बायकोची मंडळी. कशाला पाहिजे तुला नंबर? आणि हे बघितलं का?
तोंडात काय घालती काय? चिप्पाडी चिप्पाडी विजय यांचाच आहे. है ना? भारी
या तुमच्या कुत्रं
ए,
सिस्टीम आहे.
चावलं काय?
तुम्ही ना खरंच, तुम्ही खरंच येडे.
मला खरंच येड्याचा अटक येणार आहे.
अहो तुम्ही पहिलेच येडे, अजून किती होता?
अरे आपल्या घर.
ए बाई, होती का नाही घरी तुझ्या? हा, इथं आले दुखावर मीठ
हो.
अरे तुम्हाला खूप कोणी शेण सुद्धा म्हणे ना इथं घरी घरी आल्यापासून.
चोळायला.
रेडिओला फोटो आला यांचा.
होय नाही वरडू काय ना गाड्या अजिबात, पण तुम्ही आज लय भारी दिसतात नटून गेल.
अयो
लग्न होत ना ना पोराचं माझ्या.
तुझी बायको खरंच भारी दिसते, मी सांगतोय.
नाही नाही भारीच आहे तशी ती.
तुमचं लग्न केव्हा झालं?
भारी दिसायला. यांचं लग्न झालं भाद्रपद मध्ये आणि याचं लग्न याच ह्यो झाला मला अधिकार.
आणि मग आता हे काय झालं नेमकं?
मग आता मीच सांगतोय तुम्हाला काय झालं.
काय झाले?
म्हणजे हे कुत्रा मांजर झालं काय?
काय बोलते? फोन आणा तुम्ही, फोन आणा, फोन आणा.
अरे महाराज, ए महाराज, काय
मार तुम्ही, मार. चला.
माणसं आहे ती.
हा, आता तुम्ही काय करणार ऐकता?
अरे
कुत्रे मांजर म्हणते आपल्याला, कुत्रे
हा,
ए येड्याची जत्रा.
मांजर.
अरे हा बोला काही कुणी येतोय तुमची ही झालंय ना, फार चव गेली ना, अख्ख्या गावात झालंय.
ह्याला कुत्रा मांजरीसारखं हाणायला पाहिजे.
तुमच्यामुळे झालं ना.
जरा ती कपाळ धुवून काढ, नसताना उद्या वाढ नको, नाही तर होणारच नाही.
असा शिंदणार आहे गावात मी आता कपाळ घेऊन.
नाही बा
मला आहे ना नंबर द्या, मी रेडिओला बातमी देईन तुमची.
खरं काय नंबर आहे ती जरा पर्सनल नंबर येतो
नंबर कसले मला आधी सांगा. चला, कसला नंबर?
अरे माझ्या बापाला माझं जमवायचं म्हणा, तुझं कुठून तू असा
ए ए भाऊ, ए भाऊ, कसला नंबर पाहिजे तुला?
माझं मला काल सांगितलं
ऐका.
कसला तुला पाहिजे आणि कशाला नंबर ते सांगा आधी मला.
लग्न करतो ना मी, लग्न करतो ना मी.
हा, या माणसाला पोराचं लग्न
त्याच
अरे यांचं लग्न होऊ द्या अगोदर, मग तुझं लग्न का काय?
कर.
तू
तुमचं लग्न झालं का माझ्या संग लग्न करून टाक.
म्हणजे
देवा,
तू होता का यांच्या लग्नात? ए यांच्या लग्नात होता का?
अहो बापू तुम्ही काय बोलताय?
2 वर्ष होतो त्यांच्या लग्नात मी.
काय करीत होता आमच्या लग्न
भांडी धुत होतो.
गे
आणि बुंदी वाटा कोण होत?
माझी बहीण.
बहीण
तुझी बहीण बुंदी वाटा. अरे तुमच्या लग्नाचा किस्सा भारीच आहे राव मग,
हो, बहीण काय तुम्ही यांच्या?
नाही जबरदस्त आहे.
आहे का ना?
मग
पोरग बुंदी वाटीत, बहीण भांडे घाशी ती.
कलवरे नाचच होत्या.
अरे आता काय
शकलावर तुमच्या लग्नात होत्या का?
ठीक आहे
कोणाचं लग्न आहे? कोणाचं आहे लग्न?
माझ.
हे मस्त आहे.
पोरगी बघितली यांना.
अरे यांनी काय खाल्लंय, लय हसले.
तुम्हाला पोरगी बघितली?
हा
हो ठीक आहे.
कोणती?
मला तुला आवडते, खिले आवडते मला.
कसली पोरगी?
हो हे लय आवडती मला असं
मग
कोण
म्हणतोय
कोण?
कोण आवडती?
तुम्ही.
अरे यांचे लग्न झालेले आहेत पहिले, दोन दोन पोर आहेत त्यांना.
मग आवडायला काय झालं तेव्हा?
हे तुमचं नाही नाही दोन
लग्नात आवडायचं काय संबंध? आम्हाला आवडू शकतं कोणी बी, तुम्ही आवडताय आम्हाला.
तुम्हाला आवडतं का
तुम्ही आवडता मला.
याचं तोंड पाहिलं का? सडेल वांग्यासारखं तोंडाचं आणि याला आवडत.
ही बारक?
वांग्याचं बरं कसं काय लागतं पण
ते बुटाक्षी ते नाही का असं प्यायला काय असतं ते?
ही बारक? हा
चमच्या
नाही त्याला काय म्हणते ते? वॉटर बॅग.
काय बा सांगताय ना. हे
हा, ही वॉटर बॅग आहे. अरे वॉटर बॅग कुणाला आवडेल का?
वॉटर बॅग नाही, तुम्ही एकदा त्यांनी वेळ कर्ज तोंडाचं
खायला.
हे काय लॉजिक आहे?
कुठून आलं ते? अरे नुसतं हसत आहे.
ते
हसत आहे.
आणि तुझा तू
बुटकं आहे ना, मग ते बुटकं असं असतं ना ते लहान मुलांना प्यायला.
वर ए, तुझा प्रपंच बाकी आहे ना, भारी आहे बुवा.
बरं तुम्ही काय खाल्लं?
मस्त एन्जॉय असून खेळू आहे की नाही?
एकच नंबर.
पण तुमचं डोकं लय आवडलं मला, लय जसं टंकीवाणीच आहे.
असं
ए टंकी नाही का बस लॉलीपॉप आणि लॉलीपॉप
वाजवायला.
अरे गप ना, नको ते.
मग चाटितो का, चाटितो का शिबाई?
ह्या माणसाने जी ही कटिंग केली याला हॅपी म्हणतात आणि तुम्ही खुशाल टक्कल म्हणता.
कशा टक्कल ना लॉलीपॉप म्हणतो.
ह्यानीच लाजा नाही तुम्हाला, याच्यामुळे तुमची लग्न होणार बी नाहीत.
अरे ही इंग्लिश कटिंग इंग्लिश.
म्हणून होता होता बायको पळून जाते.
पडून आणि याच्यामुळेच पळून चाललेत. यांना हॅपी टक्कल मधला फरकच कळा ना म्हणलं.
मग मग काय राखायची शेण राखायचे बघत आहे यांच्याकडे कोणी.
हा हा
इतिहासच रचला भाऊ गाड्यानी लग्नाच्या आधी बायको पळून
कशी असते?
काय
गेली.
गोड खेळल्याने हसत आहेत. <laughs> करतात.
नाही, एक काम करा, आपलंच चला, ही येड्याची झाड राहू दे इथं गोट्यातच
चला
चल बाई, या येड्यांच्या कोण नादी लागते.
अरे ह्यांना सोडून गेलो हे नाही परत हा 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 करत दुसरीकडे कुठेतरी जावा, यांना घेऊन जा घरी.
जाऊ द्या. या चीज रोडला लागू द्या इकडे, यांच्या कुठं नाद लागत.
तुम्ही चला बरं जरा, चला.
नंबर पाहिजे तुला.
नंबर देऊन जा.
अरे थांब, त्याला मी एक चिठी
नंबर नाही, चला तुम्ही.
चल तुझ्या नवऱ्याकडे नेऊन घालतो.
चिठी लिहून आणलेली तेवढी देऊ दे.
तुम्ही चला चला
तू ऐकला का?
नंबर हा एक नंबर.
चला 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 चला.
जाऊ दे, देऊ दे लिहून.
झालं तुमचं दोघांचं. जायचं का?